नमस्कार, तुमचं आपल्या veershaiv vadhu var suchak चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. बघा, एका वधूचा बायोडाटा मी आज घेऊन आलेलो आहे आणि या वधू मराठा आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहायचा आहे, लिहून पण घ्यायचा बायोडाटा तुम्हाला. पण त्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची, ती म्हणजे अशी की बघा, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही आतापर्यंत भरपूर वधूंची बायोडाटा या चॅनलवर पाहिले असतील. बघा, ते सर्व बायोडाटा कन्फर्म असतात, लक्षात घ्या बरं का. त्या वधूंची आम्हाला परमिशन असते या यूट्यूब चॅनलवर टाकण्याची त्यांचा बायोडाटा, आणि त्यामुळे हे बायोडाटा सर्व कन्फर्म असतात. आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही केंद्रामध्ये तुम्हाला जे काही ग्रुपद्वारे जे काही स्थळ मिळतात ती पण कन्फर्म असतात, खात्रीशीर असतात. त्यामुळे तुम्ही या सर्व स्थळावर डोळे झाकून विश्वास ठेवू शकता. लक्षात ठेवा, आपले केंद्र जे आहे ते 100% खात्रीशीर केंद्र आहे महाराष्ट्रातील. त्यामुळे तुम्ही इथं बिनधास्त नाव नोंदणी करू शकता. या ठिकाणी आपल्या केंद्रामध्ये कुठलाच फ्रॉड किंवा कुठलीच फसवेगिरी चालत नाही, लक्षात ठेवा बरं का. अतिशय सिरियस पद्धतीने या ठिकाणी काम चालतंय, लक्षात ठेवा. जर तुम्ही लग्नाबाबतीत जर सिरियस असाल तरच या ठिकाणी नाव नोंदणी करा, अन्यथा करू नका, लक्षात ठेवा. अतिशय स्ट्रिक्ट पद्धतीने आपण या ठिकाणी काम करतोय स्थळ देण्याच्या बाबतीमध्ये, हे लक्षात ठेवा. आपण 100% खात्रीशीर आणि कन्फर्म स्थळ द्यायचं काम करतोय गेल्या बऱ्याच वर्षापासून, हे तुम्हाला माहिती आहे. आणि आणखीन एक काम करा, जर चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा बरं का, कारण चॅनल पण 100% खात्रीशीर आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, तर डायरेक्टली आता बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचं आहे तुम्हाला. बघा, या ज्या वधूचे जे नाव आहे ते आहे बघा वर्षा जाधव, जन्मतारीख 2/1/1985, जात हिंदू मराठा आहे, उंची 5 फूट 4 इंच आहे, रंग निमगोरा आहे, वैवाहिक स्थिती जर बघितलं या वधू सध्या घटस्फोटित आहेत बघा, आणि त्यांना 11 वर्षाची एक मुलगी सुद्धा आहे. त्यांचे शिक्षण जर बघितलं त्या BA final आहेत, म्हणजे आणखी शिकत आहेत. आणि कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा, त्यांच्या कुटुंबात त्यांच्या आईवडील असतात, त्यांना 2 भाऊ आणि एक बहीण आहे. पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर अमरावती जिल्ह्यातील आहेत. त्यांच्या अपेक्षा जर बघितल्या तर बघा, त्यांना जातीतील किंवा आंतरजातीय कुठलंही स्थळ त्यांना चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये, म्हणजे जातीबंधन नाही थोडक्यात सांगायचं म्हणजे. ठीक आहे, तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल तुम्हाला माहिती काय करायचं, या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. खूप महत्त्वाचं चॅनल आहे, 100% खात्रीशीर चॅनल. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन वाटासह. तोपर्यंत धन्यवाद.